शेतकरी बांधवांनो नमस्कार. या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आयोजित ग्लोबल कृषी महोत्सव संपन्न होत आहे नऊ आठ जानेवारी ते अकरा जानेवारी या दरम्यान. या ठिकाणी विज्ञान आश्रम या ए आय तंत्रज्ञानावर आधारित स्टॉल आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना ए आय तंत्रज्ञानाच्या आधारे फायद्याची शेती कशी करावी याबाबत शेतकऱ्यांना संपूर्ण मार्गदर्शन केलं जात आहे. त्यासाठी ही माहिती देण्यासाठी स्वतः सर आपल्यासोबत आहेत, त्यांनी माहिती द्यावी अशी त्यांना विनंती करतो.
अ, नमस्कार. अ, मी विज्ञान आश्रममधनं मी हा स्टॉल लावलेला आहे. तर आत्ता शेतकऱ्यांसमोर महत्त्वाचा प्रश्न आहे की अ, जे ओपनला शेती करतात त्यासोबतच जे पॉलिहाऊसमध्ये शेती करतात त्यांच्यासमोरसुद्धा हे आसमानी संकट येऊन उभं राहिले की रोग आणि किडीवरती जे काही मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होतो आहे तर तो कसा कमी करता येईल ह्याच्यावरती विज्ञान आश्रमने काम करण्यास सुरुवात केली आणि हे डेटाबेस सेन्सर आम्ही अ, तयार केलं.
हम्म.
तर हा जो काही सेन्सर आहे हा अ, त्या अ, क्षेत्रामध्ये किती ह्युमिडिटी आणि किती टेम्परेचर आहे हे आपल्याला दर पंधरा मिनिटाला आपल्याला तो डेटा पाठवतो.
हम्म.
म्हणजे आपण सांगेल त्या अ, वेळेला तो पाठवतो. ह्याच्यानं काय होतं की कुठल्या ह्युमिडिटीला आणि कुठल्या टेम्परेचरला कुठले रोग आणि कीड येतात तर हे आपल्याला अगोदर समजतं.
हम्म, हम्म.
त्यामुळं रोग आणि कीड आल्यानंतर जो काही मोठा खर्च होणार आहे आपला अ, फवारणीचा, तर तो अगदी प्रिव्हेंटिव्ह एखादा स्प्रे घेतल्याने कमी होऊ शकतो आणि ते जे काही संकट येणार आहे रोग आणि किडीचं ते निवारण होईल.
हम्म. हम्म.
तर यासाठी आम्ही हा अ, आत्ता अ, स संगमनेर ठिकाणी हे काही पॉलिहाऊसमध्ये लावलेलं आहे, जिथं ढोबळी मिरचीचं मोठ्या प्रमाणामध्ये पीक घेतलं जातं.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर पंढरपूर या ठिकाणी काही पॉलिहाऊसमध्ये आम्ही लावलेलं आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर अ, काही तळेगावच्या अ, बाजूला पवनानगर या ठिकाणी काही गुलाब शेतीमध्ये पण आम्ही याचे ट्रायल घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्यासोबतच काही राजनूर प्रसाद जे शेतकरी अ, शेती करतात ते त्या ठिकाणी लावलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ते आता आम्ही त्याच्यावरती काम करतो आहे की बाबा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने याच्यातनं वाचवता येईल.
हम्म, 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 हम्म.
हे जर हे सेन्सर बाहेर आउट ऑफ कंट्री खूप अ, महागडे आहेत, परंतु हे कमीत कमी खर्चामध्ये अ, हे कसं तंत्रज्ञान तयार करता येईल, विकसित करता येईल आणि शेतकऱ्यांना ते प्रोव्हाइड करता येईल, त्याच्यावरती आम्ही सध्या काम करतो आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, सर, हे तंत्रज्ञान कोणत्या कोणत्या पिकाला फायदेशीर आहे?
आता भाजीपाला पिकं आणि अ, सगळीच पिकं, मेनली आम्ही भाजीपाल्यावरती काम करतो आहे.
हां,
म्हणजे तुमचं कलर कॅप्सिकम असेल किंवा जी काही आपण अ, टोमॅटो असेल, जी पॉलिहाऊसमध्ये क कॅश क्रॉप पिकं घेतो त्यासाठी आहेत. आणि आता आम्ही अ, जी काही फुलशेती आहे त्याच्यामध्ये पण वापरतो आहे.
ह्या तंत्रज्ञान जर वापर केला यायचा तर साधारण किती टक्के उत्पन्नात वाढ होईल?
हां, आता साधारणतः आम्ही खर्चामध्ये बचत करायचं म्हणतोय, साधारणतः वीस तीस टक्के जरी ब- बचत झाली तर तो एक प्रकारचा प्रॉफिटच आहे ना.
हां हां. हम्म. बरं बरं. आणि हे तंत्रज्ञान जर वापरायचं असेल शेतकऱ्यांना तर तुमचं कायमस्वरूपी ऑफिस वगैरे कुठं आहे तो पत्ता सांगा.
हम्म. हम्म. हे विज्ञान आश्रम पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां, आणि तुमचा संपर्क नंबर पण सांगा.
अ, सत्त्याण्णव तीन हजार पन्नास एकोणतीस.
हां हां
आणि आमचे जे काही ह्याच्यावरती काम करतात ते रणजित शानबाग सर, अ, त्यांचा आहे पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर सत्तेचाळीस वीस.
हां हां. तर शेतकरी बंधूंनो, बदलत्या वातावरणामध्ये तसेच दमट वातावरणापेक्षा ज्यावेळी आर्द्रता हवेमध्ये वाढते किंवा अतिरिक्त पाण्याचा वापर असेल, अतिरिक्त नायट्रोजनचा नत्राचा वापर असेल किंवा रासायनिक खतांचा बेसुमार वापरामुळे सुद्धा रोगराईचं प्रमाण सध्या प्रचंड वाढलेलं आहे. आणि अशा वेळी ए आय तंत्रज्ञान वापरणं सध्याच्या काळामध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण ए आय तंत्रज्ञानाशिवाय आपल्या खर्चामध्ये बचत होणार नाही आणि उत्पन्नात सुद्धा वाढ होणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, ए आय तंत्रज्ञान काळाची गरज निर्माण झालेली आहे. तर ए आय तंत्रज्ञान वापरण्यासाठी तुम्हाला मी खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्हाला अधिक माहितीसाठी संपर्क करायचा आहे आणि ए आय तंत्रज्ञान वापरणं खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.